सदलगा येथे उरसाला गेल्याची चोरट्यांनी साधली संधी, तारदाळात साडेचार लाखाची घरफोडी. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी तारदाळ येथील बंद घराचा कडीकोयंडा उचकटून एक लाखाची रोकड व सोन्याचे दागिने असा चार लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी यास्मिन रमजान पठाण वय बेचाळीस, राहणार श्रीकृष्णनगर गल्ली तारदाळ यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे.
यास्मीन पठाण हे कुटुंबासोबत मंगळवारी कर्नाटकातील सदलगा तालुका चिकोडी या गावी उर्सानिमित्त गेले होते. चोरट्यांनी हीच संधी साधत पठाण यांच्या घराचा मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केला. बेडरूममध्ये असलेल्या लोखंडी तिजोरीचे लॉक तोडून तेथे ठेवलेले सोन्याचे दागिने व एक लाखाच्या रोकडवर डल्ला मारला. चोरट्यांनी सव्वा लाखाची मोहनमाळ, पंचवीस हजाराची बोरमाळ, पंच्याहत्तर हजाराचा नेकलेस, पंचवीस हजाराचे कानातील टॉप्स, बासष्ट हजार पाचशे रुपयांचे घंटण, आठ हजार पाचशे रुपयांची कानातील बुगडी, बारा हजार पाचशे रुपयाच्या कानातील रिंगा आणि चार हजार पाचशे रुपयांचे लहान मुलांचे चांदीचे वाळे, तोडे, करदोडा असा सुमारे मुद्देमाल लंपास केला आहे. बुधवारी सकाळी पठाण कुटुंबीय गावातून परतल्यानंतर हा चोरीचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी शहापूर पोलिसात नोंद करण्यात आली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.